Beed-Parli आणि Ambejogai दरम्यान प्रवास करताना जाणवते ती walmik karad उर्फ अण्णा या नावाची दहशत. त्याचं नुसतं नाव घेतलं तरी लोकांच्या तोंडाला टाळं लागतं. अण्णाच्या विरोधात बोलणारा तर शोधावाच लागतो. यावरूनच वाल्मिक आणि त्याच्या पिलावळीनं या भागात किती मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण केली असेल याचा अंदाज आल्याशिवाय राहत नाही. पण आता हाच walmik karad गजाआड झालाय. त्याच्या दहशतीच्या पराक्रमाच्या अनेक कहाण्या आपण दररोज ऐकतोय. अशीच एक walmik karad संबंधीची एक गोष्ट आता समोर आली आहे आणि ती म्हणजे त्याच्या संपत्तीची. एकेकाळी Gopinath Munde यांच्या घरी घरकाम करणाऱ्या या गड्यानं आता त्याचं असं एक स्वतंत्र साम्राज्य निर्माण केलंय. त्यात फक्त पैसाच नाही तर हजारो एकर जमीन, बियर बार, आलिशान बिल्डिंग, महागड्या गाड्या आणि चिक्कार अशी स्थावर जंगम मालमत्ता देखील आहे. जेव्हा त्याच्या मालमत्तेची मोजणी ईडीकडून सुरू झाली तेव्हा ईडी अधिकाऱ्यांचे देखील केवळ डोळेच फिरायचे राहिले होते. पण खरंच walmik karad नेमका किती संपत्तीचा मालक आहे? त्याच्याकडे या करोडो एकर जमिनी नेमक्या कशा आल्या? महाराष्ट्रभर त्याच्या संपत्ती कुठे कुठे विखुरल्या आहेत? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पैशाला पैसा जोडत वाल्मिक कराडनं त्याचं स्वतंत्र साम्राज्य नेमकं कसं निर्माण केलं? सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Beed आणि परळीमध्ये लहान पोर झोपलं नाही तर त्याला सो जा वरना वाल्मिक अण्णा आ जाएगा असं कदाचित आता म्हणत असते. कारण मागच्या काही दिवसांपासून वाल्मिकच्या बीड आणि परळीमधल्या करामती पाहता सर्वांच्या डोक्याला मोठा शॉट झालाय. walmik karad याच्याशिवाय ज्या dhananjay munde यांचं पान हलत नाही असं म्हटलं जातं, त्याच वाल्मिकमुळे आता मुंडेंच्या मंत्रिपदावर आभाळ आलंय. dhananjay munde यांच्या पक्षात बीडचा प्रति पालकमंत्री, प्रति कॅबिनेट मंत्री आणि प्रति आमदार म्हणून देखील सगळी सूत्र walmik अण्णा सांभाळत होता असं आता उघडपणे बोललं जाऊ लागलंय. पण साधा Gopinath Munde यांच्या घरी घरगडी म्हणून काम करणाऱ्या याच वाल्मिक कराडच्या संपत्तीचा आकडा पाहून आता भल्या भल्या उद्योगपतींनाही आकडी आल्याशिवाय राहणार नाही. पवनचक्की खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला अटक करण्यात आल्यानंतर आता त्याच्या संपत्तीची तपास यंत्रणांकडून मोजदाद सुरू आहे. हे आकडे इतके मोठे होते की तपास अधिकाऱ्यांचे देखील डोळे फिरल्याची चर्चा आहे. एकट्या बार्शीत वाल्मिक कराडच्या नावावर 45 एकर जमीन, सोनपेठ तालुक्यात 95 एकर जमीन, त्यात सोनपेठ भागात तब्बल 20 एकर क्रशर, तर मांजरसुबा गावात दुसऱ्या पत्नीच्या नावावर 45 ते 50 एकर जमीन असल्याचं बोललं जात आहे. वाल्मिक कराडनं 2 आणि 3 नंबर मधून इतकी मोहमाया जमवली होती, म्हणूनच त्याच्या ड्रायव्हरच्या नावावर पुण्यातील मगरपट्टा एरियात एक संपूर्ण फ्लोअर मालकीचा आहे. थोडक्यात हा पैसा त्याच्याकडून कुठून आणि कसा आला हा तसा वेगळ्या संशोधनाचा विषय असू शकतो. पण एका राजकीय नेत्याच्या घरी घरगडी म्हणून काम करणारा माणूस इतका मोठा साधंसुधं काम करून होऊ शकतो अशी घटना याआधी आपण कधी पाहिली नव्हती.
मधल्या काळात अंजली दमानिया यांनी walmik karad याची अनेक प्रकरणं बाहेर काढताना त्याच्या आर्थिक व्यवहारांचा देखील उल्लेख केला होता. यातल्या एका ट्विटमध्ये वाल्मिक कराडच्या मुलाकडे लँड रोव्हर डिफेंडर ही गाडी असून त्याची किंमत ऑन रोड 1.23 ते 3.37 कोटी असल्याचा स्क्रीनशॉट देखील दमानिया यांनी टाकला होता. यासोबत अनेक शेकडो एकर जमिनी या walmik karad आणि मुंडे यांच्या एकत्रित नावावर असल्याचे अनेक डिजिटल सातबारे देखील दमानिया यांनी शेअर केले होते. जगमित्र शुगर्स नावाची कंपनी देखील त्याच्या नावावर असल्याचा आरोप दमानिया यांनी केला होता. सुरेश धस यांनी देखील वाल्मिक कराडकडे असणाऱ्या संपत्तीची मोजदादच करता येणार नाही असं आधीच क्लिअर केलं होतं. वाल्मिक कराडच्या अकाउंटमध्ये 1,500 कोटींच्या पुढे प्रॉपर्टी असेल असा अंदाज धस यांनी लावला होता. इतकंच नाही तर केज, वडवणी, बीड आणि परळी या भागात त्याचे 4 ते 5 वाईन शॉप असल्याचं बोललं जातं. यातल्या प्रत्येक वाईन शॉपचा बाजारभाव सध्या 5 कोटीच्या पुढे आहे. या सगळ्याची गोळाबेरीज केल्यावर हा आकडा कुठच्या कुठं जातो याचा देखील आपण अंदाज लावू शकत नाही. walmik karad हे नाव तसं सुरुवातीला कोणाला फारसं माहीत नव्हतं. मात्र dhananjay munde यांची राज्याच्या राजकारणात एंट्री झाल्यावर कराड हा प्रति dhananjay munde म्हणून समोर आला. बीड आणि परळीचा walmik karad जणू दुसरा कारभारी झाला होता. त्याला प्रतिपालकमंत्री म्हणून देखील ओळख मिळाली होती. थोडक्यात dhananjay munde यांच्या इतक्या जवळचा म्हणून त्याची ओळख होती. त्याचा मुलगा हा 1 कोटीच्या गाडीतून फिरत असेल तर कराडकडे असणाऱ्या संपत्तीचा आपल्याला अंदाज लागू शकतो. गुन्हेगारी, खंडणी, हप्ता वसुली, कॉन्ट्रॅक्टदारी या सगळ्यावरच त्याचा वसक असल्याचं परळीत अगदी दबक्या आवाजात बोललं जातं. इतकंच नाही तर अगदी अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या आणि बदल्या देखील walmik कराडशिवाय होत नाहीत अशी चर्चा देखील मागील काही दिवस पब्लिक डोमेनमध्ये सुरू होते. या सगळ्याचा अंदाज लावता वाल्मिक कराडच्या हातात परळी आणि बीडचं अर्थकारण एकवटलं होतं असं म्हटल्यास नक्कीच अतिशयोक्ती ठरणार नाही. पैशाची बंडलं, हजारो एकर जमिनी, डझनभर बियर बार, महागड्या गाड्या, अनेक प्रॉपर्टी, माहीत असणाऱ्या नसणाऱ्या अनेक कंपन्या या एकट्या वाल्मिक कराडच्या नावावर आहेत. हे सगळे आर्थिक साम्राज्य त्यांनी मागील काही वर्षातच मजबूत केलं होतं. येणाऱ्या काळात या प्रकरणात आणखीन तपास झाल्यावर त्याचा या साम्राज्याचा आकडा 1,500 कोटीच्या घरात आहे की त्यापुढे अनेक हजारो कोटींच्या पुढचा आहे ते देखील येणाऱ्या काळात समोर येईलच. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.